नमस्कार, सुप्रभात. आणि हे आहे आमच्या बाप्पाचं डेकोरेशन. डेकोरेशनची लगबग 1.5 ते 2 महिना आधीपासूनच सुरू होते. मग हे सगळं डेकोरेशन तयार करून छानपैकी पॅक करून आम्ही गावी निघतो. तर यावर्षी आमची थीम आहे जय मल्हार, म्हणजे सोन्याची जेजुरी. तर त्यासाठी वैभवने खास पुण्यावरून हे सगळं स्वतः पुठ्ठ्यापासून तयार करून आणले. छोटे छोटे बारकावेसुद्धा त्याने इतके सुंदर तयार केलेत, म्हणजे अगदी कमानीपासून ते दीपमाळ, दीपस्तंभ, त्यानंतर हळदीची उधळण. घरामध्ये विराजमान झालेल्या बाप्पाला पाहिलं की मन आनंदाने भरून येतं. 7 दिवस बाप्पा घरी आहे ही फिलिंगच भारी असते. पावसाची रिपरिप आज दिवसभर सुरू होती. पाऊस काय आज थांबायचं नावच घेत नव्हता. आज घरी होता मिसळपावचा बेत. मग मिसळपाववर यथेच्छ ताव मारून आम्ही निघालो चिपळूणला जायला. चिपळूणला थोडंसं शॉपिंग करून त्यानंतर आजीच्या गावी म्हणजेच पप्पांच्या आजोळी कासईला जाणार होतो.
कासई भावाकडं.
आणि ही आहे आजीची फॅमिली. आजी खूप वर्षांनंतर त्या सगळ्यांना भेटत होती, त्यामुळे आजी खूप खुश होती. त्यानंतर आम्ही मग तिथल्या देव्हाऱ्यातल्या देवाचं दर्शन घेतलं, बाप्पाचं दर्शन घेतलं. पूर्वापार जपून ठेवलेला देव्हारासुद्धा पाहिला. आम्ही घरी येईपर्यंत ऑलमोस्ट दुपार होऊन गेली होती.
माझं रक्षाबंधनचं gift. Thank you so much Vaibhav, खूप मस्त आहे आणि ड्रॉइंग केलं आहे.
माझ्या आर्टिस्ट भावाने रक्षाबंधन निमित्त दिलेलं मला हे गिफ्ट. संध्याकाळच्या वेळी अंगणात बसायला मला फार आवडतं. छान पक्षी येत असतात, मस्त वाटत असतं.
आलाय.
मस्त आहे ना?
कुठे दिसतोय?
हा बघ.
उडी मस्त मारतोय तो.
आज वाडीमध्ये एके ठिकाणी रंगीत बारी होती, म्हणजेच जाखडी नृत्य. तर ते पाहायला आम्ही सगळेजण गेलो होतो.
यार, किती उशीर झालाय ना. हे आपण जातोय आता ते जाखडी नृत्य बघून घरी. रात्रीचे वाजून गेलेत, 1:30-2 होऊन गेलेत तरी. हा, मस्त वाटतंय. शेत वगैरे मस्त फुल.